नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आज छान अशी पफ स्लीव्ज नवीन ट्रेंडिंग ही स्लीव्जची डिझाईन चालू आहे सध्या बायकांमध्ये, तर खूपच क्रेज आहे, तर तीच आपण स्लीव्जची डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही बघणार आहोत. तर अस्तर लावून आपण ही पफ स्लीव्ज तयार करणार आहोत. तर इथं मी फोल्ड करून कापड घेतलेलं आहे आणि रुंदी अगोदर मोजते, म्हणजे छाती मापाचा चौथा एवढी आपली रुंदी असावी. तर इथं बघा मी आडवं एकदा फोल्ड कापड केलं आहे आणि उभं एकदा फोल्ड कापड केलेलं आहे. तर इथं बघा पूर्ण उंची प्लस एक इंच एवढं मार मार्किंग करायचं आहे. तुमची जेवढी पण उंची आहे त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून मार्किंग करायचं आहे. तर डाऊन मी साडेतीन केलं आणि इकडं बघा छाती मापाचा चौथा किती असतो तर तेवढं मार्किंग करायचं आहे. एक इंच आत येऊन छोटीशी लाईन ड्रॉ केली आणि हे दोन पॉईंट एकमेकांना जोडून घेतलेले आहेत. तर इथं बघा वरती मी चार इंचावरती मार्किंग करत आहे, साडेतीन ते चार एवढं अंतर घ्यायचं. तर हे पफसाठी आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. खालच्या साईडला बाही रुंदी प्लस दोन इंच, दीड ते दोन इंच शिलाई मार्जिनसाठी एवढं अंतर मार्किंग करायचं आहे. म्हणजे जेवढी पण बाही रुंदी आहे त्याचं निम्म करायचं आणि दीड किंवा दोन इंच त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि हे दोन पॉईंट जोडून घेतलेले आहेत. तर इथं बघा आणि इकडं जे मार्जिन राहिलेलं आहे म्हणजे एक इंच साधारणतः असेल तर ते सर्व मी इथं घेतलेलं आहे, कारण ही पफ स्लीव्ज आहे याच्यासाठी मी ते सर्व मार्जिन इथं घेतलेलं आहे. तर इथंपर्यंत आपलं मार्किंग झालेलं आहे. तर इथं बघा आहे असा आपला स्लीव्हचा आकार काढायचा आहे. आणि पफ स्लीव्जमध्ये एक महत्त्वाचा पॉईंट असतो तो म्हणजे आपल्याला पुढच्या मुंड्याचा किंवा पाठीमागच्या मुंड्याचा आकार काढावा लागत नाही. तर पहिला जो आकार काढलेला तो माझ्याकडून चुकून काढला गेलेला आहे, तर तो मी डॉटने खोडून काढलेला आहे. दुसरा जो आकार आहे तो बरोबर आहे, तो चुकून ड्रॉ झाला. तर हे कटिंग करा. तर बघा या पद्धतीने हे इथं मी कटिंग केलेलं आहे. तर इथं आपलं अस्तरचं पहिल्यांदा आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे. मेन ब्लाऊज पीसचं अजून कटिंग करायचं आहे. तर दोन्ही बाही आपल्या एकाच वेळी कटिंग झाल्या फोल्ड करून घेतल्यामुळं. तर हे मेन ब्लाऊज पीसचं कापड आहे, तर इथं मी या पद्धतीने असं ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे काटाचं जे कापड आहे ते एकमेकांवरती बरोबर ठेवलेलं आहे. आणि इथं असंही बाही ठेवून घ्यायची. कडेला जे कमी कापड पडतंय ते आपल्याला जॉईंट देऊन पूर्ण करायचं आहे. तर जेवढं आहे तेवढं अगोदर कटिंग करून घेऊया. तर दोन पदरी कापड आहे म्हणजे आपलं मेन ब्लाऊज पीसचं सुद्धा, म्हणजे दोन्ही बाहीचं कटिंग आपण एकाच वेळी करत आहोत. तर बघा या साईडला आणि या साईडला कमी पडतंय तर ते स्टिच करून पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे स्टिच करताना. तर इथं बघा मी पूर्ण स्टिच करून घेतलेलं आहे, म्हणजे कमी जे कापड पडतंय तिथं जोड लावून घेतलेले आहेत. आणि आता इथंही खालचं जे कापड आहे त्याची सरळ बाजू आहे, म्हणजे मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे त्याची सरळ बाजू आहे वरती आणि त्याच्यावरती अस्तरचं कटिंग मी इथं ठेवलेलं आहे. तर खालच्या साईडला अशी टिप मारून घ्यायची आहे. बघा एकदम पाच मिनिटात ही बाही डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही होतं बघा. तर खालच्या साईडला अशी इथं मी टिप मारून घेते. तर बघा लक्षात ठेवा, मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे त्याची सरळ बाजू वरती आहे आणि त्याच्यावरती अस्तरचं कटिंग आपण ठेवलेलं आहे. तर टिप मारून झाल्यानंतर ओपन करून या पद्धतीने फोल्ड करायचा आणि खालच्या साईडला दाबटीप द्यायची आहे. या पद्धतीने व्यवस्थित कापड सरळ करायचं, कुठे चून वगैरे पडू द्यायची नाही आणि अशी दाबटीप देऊन घ्यायची. एकदम कडेला मी इथं दाबटीप दिलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर पाव इंच सोडून सुद्धा दाबटीप दिली तरी चालतं. तर आता बाहीच्या पूर्ण कडेने असं एकमेकांना हे दोन कटिंग जोडून घ्यायचे आहेत. कडेने अशी सिंपल अशी टीप मारायची आहे, बाकी काही करायचं नाही. तर इथं बघा या पद्धतीने कडेला इथं मी टीप मारून घेतली. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे. या पद्धतीने हे एक्स्ट्रा जे राहिलेलं कापड आहे ते कटिंग करायचं आहे. तर आता काय करायचं बघा, तर इथं बाही जी आहे ती मी फोल्ड केलेली आहे. बघा व्यवस्थित अशी मध्यावरती फोल्ड करायची आणि इथं मध्यावरती एक कट देऊन घ्यायचा. तर आता आपण एक्स्ट्रा किती पफसाठी अंतर घेतलेलं वरती, तर चार इंच घेतलेलं. तर बघा एक्स्ट्रा आपण चार इंच घेतलेलं म्हणून इथं चार इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. आणि त्याच मार्किंगपासून सरळ लाईनमध्ये इकडे एक मार्किंग करून घ्यायचं दोन्ही साईडला, वरच्या आणि खालच्या साईडला पण. आणि इथं कट देऊन घ्यायचे. बघा तर या कटपासून या कटपर्यंत आपल्याला प्लेटा घ्यायच्या आहेत, प्लेटा किंवा चून घ्यायच्या आहेत. तर समान एकसारख्या आकाराच्या प्लेटा इथं घ्यायच्या आहेत. तर एका कटपासून दुसऱ्या कटपर्यंत बघा सिंपलच बाही डिझाईन आहे, खूप छान. आणि आता तर याचा खूपच ट्रेंड चालू आहे, टी व्ही मालिका यामध्ये खूपच ट्रेंड चालू आहे आणि छान असा वेगळाच लुक येतो. तर इथं या पद्धतीनं आपण प्लेटा घ्यायच्या आहेत समान अंतरावरती. आपण म्हणजे स्कर्टला वगैरे कशा प्लेटा घेतो तशा नाहीत, ह्या थोड्याशा वेगळ्या. तर या पद्धतीने असा पफ तयार होतो. आणि आणखी एकदा असं मध्यावरती फोल्ड करायचं आणि इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा इथं म्हणजे आपल्याला बाही जोडायला सोपं जातं. तर इथं मी एक बाही जोडून घेतलेली आहे अगोदरच. तर जे आपण मार्किंग केलेलं होतं मध्यावरती बाहीच्या ते बरोबर इथं शोल्डरवरतीच असावं. बघा इथं आलं पाहिजे. आणि इथून इकडे जोडायची बाही आणि इथून इकडे जोडून घ्यायची या पद्धतीनं.
आणि इथं मी बाही पूर्ण अशी जोडून घेतलेली आहे. तर या पद्धतीने पफ येतो, खूप छान पफ येतो. तर बघा इथं पूर्ण स्टिच करून झालेला आहे ब्लाऊज माझा आणि या पद्धतीने इथं अशी बाही आपली इथं तयार झालेली आहे. छान असा लुक येतो. तर कशी वाटली स्लीव्ज डिझाईन, बाही डिझाईन? आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते. तर खूप सारे स्टिचिंग रिलेटेड व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की बघा आणि करणारसुद्धा आहे. घरबसल्या तुम्हाला मोफत शिवण क्लास होऊन जाईल. तर बघा या पद्धतीने बाही दिसते, छान असा पफ येतो बघा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.